याचा हात मी धरत नाही वर नदीमडी कोण मी वाजवल खालनं हा? वाजवली पाहिजे असं त्याच म्हणणं आहे आणि अशी कशी वाजवायची ती तुम्हाला बघितलं काय तू नाही मी एक डाव महाराज डाव अस आणि लय बी जलद घेत जाऊ नको का, का? ताबा गाडीवर ला सुटला दुसरीकडे त्यांना बसायचा इथं दवाखाना नाही माणसाला चालाय वाट नाही म्हणालं पाहिजे दम म्हणून काय म्हणायचंय सं

बघितलं असं काय करतो वाऱ्यानं मुडका डोळा हलतोय अरे त्या दिवशी वाऱ्यानं कसा डोळा गेला नाही रे तुझा होय लगा देवाची माणसं आहे ते तू असं काय करत होता मुंडी डॅन्स मुंडी डॅन्स हे तुमच्या मुरळीला मी नाचतोय असं सांगत होता असं सांगत होता का वाऱ्याने डोळ्याला हलायला का बाबा इकडं इकडं मिरची पुढे घेऊन वरा का माती मुंडी डान्स झाला का बर आता दुसरा डान्स झाला पाहिजे डान्स फिरकी डान्स गुळी डान्स मुंडे डान्स हा म्हणून वाघ्या चालू काय कुठे काय हरवा खर त्याच्यासाठी तर बर वाघ चालू नको वाघ्याचा चालू वाघ असा डान